नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूभागाबद्दल माहिती घेणार आहोत. कारण दररोजच हवामान अंदाज सांगणे आणि जवळपास आपण सर्वच हवामान अंदाज व्यक्त केलेले आहेत. मित्रांनो, ऑक्टोबर ते डिसेंबर कशा पद्धतीने अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होतील त्या संदर्भातला आपण अंदाज दिलेला आहे. त्यानंतर डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत कशा पद्धतीने राज्यात थंडी राहील त्या संदर्भातला अंदाज आपण व्यक्त केलेला आहे. परतीच्या मान्सूनबद्दल तर आपण सातत्याने सांगत आहोत. बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीम आणि येणारा रिटर्न मान्सून यांच्यातील जो संघर्ष आहे हा महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी भरडला जाणार आहे. हे सर्व आपण सांगत आहोत आणि त्या पद्धतीने महाराष्ट्रात घडत आहे. तर मित्रांनो, आज फक्त आपण आपल्या राज्याच्या संपूर्ण गोष्टीची माहिती पाहणार आहोत, प्राकृतिक रचनेची माहिती पाहणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा, फॉलो करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या दिशा तुम्हाला सांगतो. जरी आपणास माहीत असल्या तरी आपले छोटे छोटे पाल्य आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना या बेसिक गोष्टी माहीत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ उपयुक्त आहे. तुमच्या उपस्थितीत त्यांना हा व्हिडिओ आपण दाखवला पाहिजे. मित्रांनो, ही महाराष्ट्राची पूर्व दिशा आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण बोर्डावर लिखाण करतो किंवा एखाद्याला आपण काहीतरी सांगतो, MPSC UPSCला सुद्धा यासारखे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, जेव्हा आपला हा उजवा हात आहे आणि उजव्या हाताच्या साईडला जी दिशा असते ही पूर्व दिशा असते. अगदी आपण जंगलात असो, समुद्रात असो, कुठेही असो, पण आपल्याकडे होकायंत्र पाहिजे, म्हणून त्यानंतर कळतं ही पूर्व दिशा आहे. मित्रांनो, या ठिकाणी होकायंत्र आहे, लक्षात घ्या. होकायंत्र नेहमी उत्तर दिशा दाखवते आणि उत्तर दिशाच्या राईट साईडला जी दिशा असते ती पूर्व असते, त्याच्या लेफ्ट साईडला पश्चिम असते आणि दक्षिण खाली दक्षिण असते. म्हणून होकायंत्र जर असेल आपल्याकडं आणि होकायंत्र नसेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा मी नंतर करणार आहे, कशा दिशा ओळखायच्या त्या संदर्भात. तर मित्रांनो, पूर्व दिशा या भागात आहे, या भागात पश्चिम दिशा आहे आणि पश्चिमेकडे महाराष्ट्राच्या संपूर्ण समुद्र किनारपट्टी लाभलेली. साधारणतः 700 किलोमीटरचा समुद्र किनारा हा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. असो, हे झालं. त्यानंतर महाराष्ट्राची ही उत्तर दिशा आहे आणि खाली महाराष्ट्राची अगदी गोवा आहे या ठिकाणी छोटंसं राज्य, ही दक्षिण दिशा आहे. अशा रीतीनं महाराष्ट्राच्या दिशाबद्दल माहिती झाली. त्यानंतर उपदिशाबद्दल सुद्धा आपण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, उपदिशाची सुरुवात करताना आग्नेयपासून करावी लागते, कारण ज्या पद्धतीने आपण पूर्व दिशेची सुरुवात उजव्या साईडने करतो, अगदी त्याच पद्धतीने उपदिशाची सुरुवात सुद्धा उजव्या साईडनंच करावी लागते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण आग्नेय हा जो कोपरा आहे महाराष्ट्राचा, हा आग्नेय भाग आहे. त्यानंतर आग्नेय वायव्य हा महाराष्ट्राचा साधारणतः गुजरात जे आहे आपल्या देशाच्या राज्याच्या हे वायव्य भागात आहे, म्हणून ही वायव्य झाली. त्यानंतर ईशान्य आणि नैऋत्य अशा पद्धतीनं दिशाची विभागणी केली जाते. मित्रांनो, आपल्या पूर्वजांना रामायण असेल, महाभारत असेल, यांना 10 दिशा माहीत होत्या. याचा अर्थ जेव्हा जगामध्ये अंधकार होता, हिमयुग होतं, तेव्हा आपल्या भारतामध्ये अंकगणित, खगोलशास्त्र, भूगोल विज्ञान ह्या सर्व गोष्टी अस्तित्वात होत्या. रावणाला दशानन म्हटलं जायचं. याचा अर्थ रावणाला 10 तोंड होते असं नाही. रावणाचे ज्या भागात ज्या दिशेकडे तोंड फिरवले त्या दिशेकडे रावणाचं राज्य होतं, म्हणून त्याला दशानन या नावानं ओळखलं जायचं. 10 तोंड आणि आकाश आणि पाताळ ही एक 2 दिशा आहेत, म्हणून 10 दिशा या पृथ्वीतलावर अस्तित्वात आहेत. हा झाला दिशा संदर्भातला अंदाज. त्यानंतर आपण सर्वप्रथम समुद्राची खोली आणि समुद्र सपाटीपासून असणारा महाराष्ट्रातील जो भूभाग आहे, कुठं उंच असेल कुठे सखल असेल, त्या संदर्भातली माहिती पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी 0.75 मीटर खोलीचा भाग दाखवलेला आहे, जो अगदी आपल्या पश्चिम किनारपट्टीच्या समांतर आहे. हा फक्त 0.75 म्हणजे 75 मीटर खोलीचा आहे, म्हणजे इथं फारशी खोली नाही. याला तरंगघर्ष मंच या नावानं सुद्धा ओळखलं जातं. इथं कधी कधी काही ठिकाणी अतिशय कमी खोलीचे भाग आहे, त्यामुळं बहुतांश हा भाग नैसर्गिक बंदर म्हणून वापर. जसं आपण बंगालचा उपसागर आहे, या ठिकाणी नैसर्गिक बंदर क्वचित प्रसंगी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जो अरबी समुद्र आहे, अरेबियन सी आहे, या ठिकाणी संपूर्ण आपली 700 किलोमीटरची किनारपट्टी ही नैसर्गिक बंदर आहे. थेट जहाजं अगदी किनाऱ्यापर्यंत येऊ शकतात.
हा एक भाग आहे. म्हणून अगदी सिंधुदुर्ग असेल, जलदुर्ग, बहुतांश जलदुर्ग ही या पश्चिम किनारपट्टीवर बांधलेली आहेत. ती तरंगघर्ष मंचावर बांधलेली आहेत, जिथं खडक वरच असतो. हा भाग झाला. दुसरा आहे 75 ते 300 मीटर खोलीचा भाग, जो हा आहे कमी थोडासा डार्क, याच्यापेक्षा थोडासा डार्क दिसतो आपल्याला, हा भाग आहे. जो थोडंसं आपण समुद्राच्या जर आतमध्ये गेलो तर या ठिकाणी अनेक विंधन विहिरी आहेत. मुंबई हाय असेल या ठिकाणी आपल्याला जे तेल, क्रूड तेल जे आपल्याला मिळतं, ज्यामधून पेट्रोल डिझेल वगैरे बनतं, त्या विंधन विहिरी आपल्याला मुंबई हाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सापडतात. साधारण याची जी खोली आहे डीप 300 ते 75 ते 300 मीटर खोलीपर्यंतचा हा भाग आहे. त्यानंतर आपण आणखी पुढे पुढे जाऊ. हा पट्टा दिसतो छोटासा, त्यानंतर इथं आहे काही भाग, अगदी हा भाग 300 ते 1500 मीटर खोलीचा आहे. हा जो पट्टा आहे 1, 2 आणि 3 हा <clears throat> इथे झाकल्या कारणानं हा सुद्धा इकडं आहे. हा 300 ते 1500 मीटर खोलीचा भाग आहे हा. आणि त्यानंतर डीप समुद्र ज्याला आपण म्हणतो, अतिशय खोल तो भाग आहे, साधारणतः 1500 मीटरपेक्षा खोलीचा भूभाग तर तो हा आहे. या ठिकाणी दिसतो आपल्याला, सर्वात खोलीचा भाग या ठिकाणी दिसतो आणि हा संपूर्ण भाग जास्त 1500 मीटरपेक्षा खोलीचा <coughs> सॉरी भाग आपल्याला या ठिकाणी आहे. अगदी तो जसजसं आपण समुद्राच्या इंटरमध्ये जातो आतमध्ये, साधारणतः समुद्र किनारपट्टीपासून आपण 500 किलोमीटर जर आतमध्ये गेलो तर आपल्याला जास्त खोलखोल समुद्र आपल्याला दिसून येतो. हा झाला समुद्राबद्दलचा माहिती, समुद्राबद्दलची डीप किती समुद्र खोल आहे, कुठं उथळ आहे, तर तुमच्या लक्षात आले असेल. बहुतांश किनारपट्टीचा जो समुद्र असतो हा उथळ असतो. उथळ असतो म्हणजे अगदीच लगे वर नाही, तर त्या ठिकाणी साधारणतः 0 ते 75 मीटरपर्यंतची खोली असते. असो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्राची मीटरमध्ये उंची दिलेली आहे. अगदी ग्रीन कलरपासून डार्क ब्राऊन कलरपर्यंत, गोल्डन कलरपर्यंत आपल्याला महाराष्ट्राच्या साधारणतः 7 विभागामध्ये विभागणी केलेली आहे. याला क्षेत्रघनी नकाशा असं म्हणतात. 1, 2, 3, 4, 5, 6, तर 7 असते, तर 5 किंवा 7 या संदर्भात असते. तर असो, सर्वात ग्रीन कलर जो तुम्हाला दिसतो अतिशय डार्क, याची जी समुद्र सपाटीपासूनची हाईट आहे, उंची, ती 0.150 मीटरवर आहे फक्त. आणि हा ग्रीन कलर तुम्हाला कुठं कुठं दिसतो, तर तुम्हाला तो अगदी किनारी भागात, हा संपूर्ण जो किनारी पट्टा आपल्याला दिसतो, या ठिकाणी आपल्याला समुद्र सपाटीपासूनची जी उंची आहे ती लक्षात येते. या ठिकाणी छोटे छोटे पिवळे डॉट्स तुम्हाला दिसतात. याचा अर्थ इथं सह्याद्रीच्या ह्या ज्या रांगा आहेत त्या टच झालेल्या आहेत, समुद्र किनाऱ्याला टच झालेल्या आहेत. सह्याद्री मित्रांनो, हा सह्याद्रीचा जो हा पर्वत आहे हा भिंतकडा आहे. अरबी समुद्राचा तो भिंतकडा आहे. सरळ या ठिकाणी अरबी समुद्र भिडलेला आहे आणि उंच उंच काही कडे अगदी समुद्राला आपल्याला या ठिकाणी दिसतात. म्हणून जर कधी पर्यटनाला गेले तर हे समुद्र सानिध्य निश्चित पहा. ही पिवळे डॉटमध्ये समुद्राच्या किनारी भागातला सुद्धा उंच भाग आहे. <clears throat> असो, माझी जरा तब्येत बरोबर नाही मित्रांनो, घशाचा प्रॉब्लेम आहे. कालच मी माझ्या घशाच्या संदर्भात संभाजीनगरला गेलो होतो. असो, त्यानंतर आपण थोडंसं पोपटी कलरकडे येऊ, की ज्या ठिकाणी उंची ही 150 ते 300 मीटरपर्यंत आहे. तर मित्रांनो, तो हा भाग दिसतो, अगदी कोकण किनारपट्टी आहे ही सर्व. या ठिकाणी सुद्धा कमी उंचीचा प्रदेश आहे पूर्व विदर्भात. पूर्व विदर्भात का कमी उंचीचा आहे त्याचं एक कारण सांगतो. ज्या पद्धतीनं आपला पश्चिम भाग कमी उंचीचा भाग आहे, त्यापेक्षाही आपल्याला ही पूर्व भाग जो दिसतो, अगदी या ठिकाणी गडचिरोली जिल्हा आहे आणि आमच्या गोदावरी नदीचा हा भाग हा मित्रांनो समुद्र सपाटीपासून 0 ते 150 मीटरपेक्षाही कमी आहे, उंचीचा आहे. फार उंचीचा नाही, कारण तुम्हाला वाटत असेल हा भाग उंचीचा आहे, तेवढा उंचीचा तो भाग नाही, इथल्यापेक्षा पूर्व भाग हा ते पण सांगणार आहे. महाराष्ट्राच्या पठाराचा सर्वसाधारण उतार हा पूर्वेकडे आहे. तर मित्रांनो, असो 150 ते 300 मीटरचा जो भाग आहे हा पश्चिम किनारपट्टी जी आहे त्या ठिकाणीच काही कमी अधिक उंचीच्या टेकड्या आहेत, तो भाग आहे. आणि ही संपूर्ण किनारपट्टी भात शेती पिकवली जाते. त्यानंतर आणखी आपण वरवर सरकू, त्यामध्ये 300 ते 600 मीटर उंचीचा जो प्रदेश आहे हा पिवळ्या कलरमध्ये दाखवलेला आहे.
तर हा पिवळा कलर जर आपण पाहिलं, पिवळ्या कलरकडे जर नजर टाकली तर बहुतांश महाराष्ट्राचा जो भाग आहे हा 300 ते 600 मीटर उंचीचा आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या एकूण सरासरी उंची कुठं कमी असेल कुठं जास्त असेल, पण महाराष्ट्राची सरासरी उंची ही 600 मीटर आहे. म्हणजे समुद्र सपाटीपासून अर्धा किलोमीटर उंचीचा हा महाराष्ट्राचा एकूण भाग आहे. तर तो जो बहुतांश पिवळा जो कलर दिसतो आपल्याला, ज्याला आपण गोल्डन म्हणू, हा कलर महाराष्ट्राचा 300 ते 600 मीटर उंचीचा आहे. डार्क गोल्डनमध्ये जो आपण आणखी डार्क 600 ते 900 मीटर उंचीचा भाग जो दिसतो तो मित्रांनो आपल्याला अगदी क्वचित ठिकाणी पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत अशा भागात आपल्याला अगदी या ठिकाणी पुणे भागातील जी भीमाशंकरची पर्वतरांग असेल ही थोडीशी कमी उंचीची आहे, या भागात येते ती 600 ते 900. त्यानंतर 900 ते 1350 हा भाग आणखी डार्क आहे. म्हणजे जसं जसं आपण महाराष्ट्राच्या पश्चिमेकडे येऊ तसे तसे या भागातली उंची वाढत जाते आणि या भागात सुद्धा काही उंचीचा प्रदेश आहे. या ठिकाणी सुद्धा हा जो दिसतो आपल्याला हा कमी उंचीचा, म्हणजे अगदी 150 मीटर उंचीचा प्रदेश आपल्याला राज्याच्या उत्तरेकडील भागात सुद्धा, त्याला आपण खानदेश म्हणतो, हा सुद्धा आहे. त्याची उंची सुद्धा निश्चितच कोकण किनारपट्टीच्या थोडीशी जास्त आहे, परंतु तो सुद्धा कमी उंचीचा भूभाग आहे. आणि 900 ते 1350 आणि त्यानंतर 1350 पेक्षा जास्त उंचीचा भाग जर कुठे असेल तर प्रामुख्याने हा संपूर्ण सह्याद्रीचा पर्वतरांग आहे. जसं जसं आम्ही तुम्हाला यापूर्वी सांगितले होते, उत्तरेकडून आपण जसे जसे दक्षिणेकडे जाऊ तसतसे सह्याद्रीची उंचीही वाढत जाते. आणि म्हणून हे सर्व गोष्टी उंचीबद्दलच्या आपण जाणून घेतल्या. मित्रांनो, अशा पद्धतीने राज्याची फिजिकल, ज्याला आपण प्राकृतिक भूभाग म्हणू, फिजिकल अँगल या पद्धतीने आहे. आणि खऱ्या अर्थानं या फिजिकल अँगलचा राज्याच्या पर्जन्यमानावर खूप मोठा परिणाम होतो. साहजिकच आहे. जेव्हा मित्रांनो हा चालू वर्षी अरबी समुद्र जो आहे हा इथला IOD negative आहे. हा IOD जर पॉझिटिव्ह असता तर संपूर्ण या घाट परिसरात पाऊस, यंदा कोकणात पाऊस कमी आहे मित्रांनो. आणि कारण याचं कारण आहे निगेटिव्ह IOD. आपण सातत्याने सांगतोय की बंगालचा उपसागर, सॉरी अरबी समुद्र हा निगेटिव्ह आहे, त्यामुळे या परिसरात पाऊस कमी आहे आणि जी लो प्रेशर महाराष्ट्रात ट्रॅक करतायत ही बंगालच्या उपसागरावरून महाराष्ट्रात येत आहेत. त्यामुळं महाराष्ट्राचा जो इंटरनल भाग आहे प्रामुख्याने यामध्ये मराठवाडा असेल, दक्षिण भाग असेल, पूर्व मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, पश्चिम विदर्भामधील वाशिम हा भाग, म्हणजे अशा पद्धतीनं हे सर्व सिस्टीम इकडं कार्यरत असतात आणि बऱ्यापैकी या भागात त्या बंगालच्या उपसागरावरल्या सिस्टीम प्रभावित करत असतात. भले मॉडेल आपल्याला काही काही उत्तरेकडून दाखवत आहेत, पण नॅचरल नैसर्गिक दृष्ट्या जेव्हा मी तुम्हाला सकाळी सांगितलं की ITCZ नावाची प्रचंड ढगाचा समूह असणारी जी रेषा असते ती जेव्हा दक्षिणेकडे सरकते, मोसमी पावसाची रेषा जेव्हा दक्षिणेकडे येते आणि ही सर्व गोष्टी सप्टेंबरमध्ये घडत असतात. म्हणून सप्टेंबरच्या कालखंडात राज्याच्या दक्षिणेकडील भागात पाऊस हा जबरदस्त होत असतो, हे लक्षात घ्या. तर यासारख्या काही बेसिक गोष्टी आपणाला माहीत असाव्यात म्हणून सांगतो. आणि मित्रांनो, जाता जाता दोन गोष्टी सांगतो आणि व्हिडिओ बंद करतो. राज्याच्या पूर्व भागाकडून आपण आपल्या राज्याला ज्या सीमा लाभलेल्या आहेत त्या कुठल्या कुठल्या राज्याच्या लाभलेल्या आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पूर्वेकडे जर आपण गेलो तर छत्तीसगडला डायरेक्ट आपली सीमा भेटते, छत्तीसगड राज्य आहे. त्यानंतर तेलंगणा, हे तेलंगणा कधी काळी आंध्र प्रदेशचा भाग होता आणि आज तेलंगणा म्हणजे वेगळे राज्य आहे आणि ते अगदी आपल्या नांदेड जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया, भंडारा या सर्व जिल्ह्यांच्या डायरेक्ट बॉर्डरवर आहे. अगदी तुमचं धाराशिव असेल, लातूर असेल, लातूरच्या भागात साधारणतः कर्नाटक आहे, परंतु या भागात आपल्याला तेलंगणा दिसतं. तेलंगणा मित्रांनो, हैदराबाद ही आंध्र आणि तेलंगणाची कॉमन राजधानी आहे. दोन्ही राज्याची एकच राजधानी आहे, ती म्हणजे हैदराबाद. हैदराबादला आपण चांगलं जाणून आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकेकाळी हा विषय निघाला म्हणून सांगतो मित्रांनो, 17 सप्टेंबर आत्ताच होऊन गेला, ज्याला आपण हैदराबाद स्टेट म्हणतो, हे देशातलं मित्रांनो स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये देशामध्ये 565 संस्थानं होती. त्यापैकी आपलं संस्थान हैदराबाद हे देशातलं सर्वात मोठं संस्थान होतं. देशातला सर्वात सुपीक भाग या भागात होता. आणि मित्रांनो, सरंजामशाही पद्धत जर कुठं होती तर ती हैदराबाद संस्थानामध्ये होती. मोठमोठाले जमीनदार, सरंजामदार हे हैदराबाद संस्थानामध्ये होते, ज्यांच्याकडे शेकडो हजारो हेक्टर जमीन हे त्या कालखंडात होत्या, स्वातंत्र्यपूर्व कालखंडात होत्या. आज नाही ते गोष्ट सोडून द्या, परंतु सरंजामशाही पद्धती ही महाराष्ट्रात होती, देशामध्ये इतरत्र नव्हती, लक्षात घ्या. विशेषतः ती हैदराबाद संस्थानामध्ये होती. आणि मला या निमित्तानं एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, आशिया खंडातलं सर्वात मोठं काळ्या मातीवरलं जे धरण आहे ते त्याचा प्लॅन ते जर कोणी बांधलं असेल, कधी त्याचा प्लॅन कोणी केला असेल तर तो प्लॅन हैदराबाद संस्थानातील जो निजाम आहे या निजामाने साधारणतः 1900 स्वातंत्र्यपूर्व कालखंडातला निजाम स्टेटने स्पेशल इंजिनियर निर्माण करून त्यावेळेस कावेरी नदीवर जलाशय बांधला होता. त्याचं नाव आता मला सांगता येणार नाही, पण आहे, मी त्याला त्या जलाशयाला मी स्वतः भेट दिलेली आहे, माझं एवढंच हे नाही. परंतु हैदराबाद संस्थानातील निजामाने जायकवाडी धरणाचा प्लॅन तयार केलेला आहे. प्लॅन लक्षात घ्या, आराखडा हा निजामाने केलेला आहे. फक्त हे धरण कधी करायचं आणि केव्हा करायचं, त्या कालखंडात भारत स्वातंत्र्य झाला आणि हैदराबाद स्टेटसुद्धा भारतात विलीन झालं. त्यानंतर या धरणाच्या संदर्भातली रूपरेषा हे केली आणि छत्रपती संभाजीनगर आजचं प्रतिष्ठान पैठण जी सातवाहनांची राजधानी आहे, शेकडो ज्या सातवाहन असतील, वाकाटक असतील, ज्यांनी इतिहास घडवला, छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा आणि वेरूळ लेण्या आहेत मित्रांनो, त्या या सातवाहन आणि वाकाटकांच्या काळात झालेल्या आहेत. आणि त्या संदर्भातली या ठिकाणी तो निर्णय घेतला. म्हणून खरं तर हे धरण खाली घ्यायचं होतं, परंतु असो, तो थोडासा वेगळा विषय आहे. परंतु एक सांगायचं आहे की निजाम जो होता हा दूरदृष्टी होता, त्याचं आपण समर्थन करणार नाहीत निश्चितच, परंतु त्याच्याकडे काही प्लॅन होते, असो, त्याचा फक्त भारतात विलीन व्हायला विरोध होता, हा एक भाग आहे. म्हणून आपल्याला काय त्याला दोष द्यायचा नाही किंवा आपल्याला कुठेही त्याचं समर्थन निजामाचं आपण करणार नाही. तर असो, अशा रीतीनं जायकवाडी धरणाचा जो प्लॅन आहे हा निजामकालीन आहे, एवढं मात्र निश्चित असू द्या. त्यानंतर तेलंगणा आहे, कर्नाटक आहे. आपल्या राज्याच्या दक्षिणेकडे प्रामुख्याने कर्नाटक राज्य आहे, त्याच्या दक्षिणेकडे गोवा आहे, उत्तरेकडे मध्य प्रदेश आहे. मित्रांनो, मध्य प्रदेश हा महाराष्ट्राचाच एकेकाळचा भाग आहे. या ठिकाणी अतिशय समृद्ध, महाराष्ट्रात नवे नवे देशामध्ये पृथ्वीवर सर्वात आधी मानवी वस्ती जर कुठं असेल तर ती मध्य प्रदेशमध्ये होती. लक्षात घ्या, या मध्य प्रदेश भीमबेटका नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी अश्मयुगीनकालीन मानव राहत होता. साधारणतः लाख वर्षापूर्वीपेक्षा आधीचा मानवाचं अस्तित्व खानाखुणा, तेव्हा युरोप बर्फाच्छादित होता. या मध्य प्रदेशचं खूप आहे आणि मध्य प्रदेशमध्ये होता म्हणजेच महाराष्ट्रात सुद्धा होता, म्हणून महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं. त्यानंतर गुजरात आहे. एकेकाळी गुजरातमध्ये समुद्र होता. गुजरात असेल, राजस्थान असेल, या ठिकाणी लवंग सागर होता, समुद्र होता.
असो, म्हणजे गुजरातचा जो उत्तरेकडला भाग आहे या ठिकाणी समुद्र होता. तर हे सर्व राज्य आणि महाराष्ट्राची फिजिकल ओळख मी आपल्याला करून दिली. व्हिडिओ मोठा झाला मित्रांनो, धन्यवाद.